श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगडातल्या पर्यटन स्थळांवर प्रतिबंधात्मक आदेश, पेणच्या गणपतींना भौगोलिक मानांकन, कवी नारायण सुर्वे यांच्या घरी चोरी आणि रायगड जिल्ह्याच्या पाचशे एक कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मान्यता या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगड जिल्ह्याच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
कोकणाला निसर्गाचं वरदान लाभलं आहे. पावसाळ्यात तर हा निसर्ग अधिकच खुललेला असतो. या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तरुणाई मोठ्या प्रमाणात रायगडात येते. मात्र त्यातील अनेक तरुण हुल्लडबाजी करतात, नको ते साहस करून जीव धोक्यात घालतात. गेल्या महिन्यात नदी, समुद्र, धबधबे आणि तलावात बुडून तेरा जणांचा मृत्यू झाला होता. मागच्या आठवड्यातही रील स्टार अन्वी कामदारचा रीळ तयार करताना तिचा पाय घसरला आणि ती तीनशे फूट खोल दरीत पडली. कुंभे धरणावर ती आपल्या काही मित्रांसह आली होती. या घटनेनंतर रायगड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून धबधबे किंवा समुद्र किनाऱ्यावर स्टंट करीत रीळ काढण्यास बंदी घालण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या संबंधातले प्रतिबंधात्मक आदेश काढले आहेत. आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर कठोर कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे. या निर्णयाचे जिल्ह्यात स्वागत होत आहे. या निर्णयामुळे पर्यटकांच्या हुल्लडबाजीला आळा बसेल असे स्थानिकांना वाटते. खरं तर रायगडात पर्यटकांनी जरूर यावं आणि निसर्गाचा निखळ आनंद लुटावा अशी स्थानिकांची अपेक्षा असते. गणपतीचं माहेरघर अशी पेणची ओळख आहे. पेण शहरात आणि तालुक्यात गणपती तयार करण्याचे अनेक कारखाने आहेत. गणपतीमुळे अनेकांना रोजगार मिळतो आणि कोट्यावधींची उलाढालही होते. मात्र अनेक ठिकाणी पेणचे गणपती म्हणून अन्य भागात तयार होणाऱ्या मूर्तींची विक्री होते. त्यातून ग्राहकांची फसवणूक होते आणि पेणच्या मूर्तिकारांना मोठा आर्थिक फटका बसतो. हे टाळण्यासाठी पेणच्या गणपतींना भौगोलिक मानांकन द्यावं अशी मागणी करणारा अर्ज पेणच्या गणपती व्यावसायिकांनी भारत सरकारकडे पाठवला होता. तो मंजूर झाला असून पेणच्या गणपतींना भारत सरकारचं भौगोलिक मानांकन प्राप्त झाले आहे. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते नुकतेच पेणच्या व्यावसायिकांना हे मानांकन प्रमाणपत्र देण्यात आलं. कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरे झाले असते, किमान देणेकऱ्यांचे तगादे तरी चुकवता आले असते, अशी खंत आपल्या कवितेतून व्यक्त करणाऱ्या कविवर्य पद्मश्री नारायण सुर्वे यांचं नेरळ येथे घर आहे. सुर्वे यांच्या पश्चात त्यांची मुलगी सुजाता आणि जावई गणेश घारे येथे राहतात. मात्र घारे दाम्पत्य बाहेरगावी गेल्याची संधी साधून चोरांनी नारायण सुर्वे यांचं घर फोडलं. घरात काही नव्हतेच, मग टीव्ही, भांडी घेऊन ते पसार झाले. मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा चोरटे घरात शिरले. तेव्हा नारायण सुर्वे यांचा फोटो, तसेच मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि विविध पुरस्कार पाहून हे नारायण सुर्वे यांचं घर असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी चोरून नेलेला सगळा माल परत घरी आणून ठेवला. एवढंच नव्हे तर दरवाजावर रीतसर चिठ्ठी लिहून ठेवली. त्यात त्यांनी म्हटलं होतं की कविवर्य नारायण सुर्वे यांचं हे घर असल्याचं माहीत नव्हतं. माहिती असतं तर मी चोरी केली नसती. मी ज्या वस्तू चोरून नेल्या त्या परत आणून ठेवत आहे. भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली असं म्हणणाऱ्या नारायण सुर्वे यांच्या घरातली चोरी आणि चोराचं नारायण सुर्वे यांच्या प्रती असलेलं प्रेम हा जिल्ह्यात चर्चेचा विषय झाला होता. पोलिसांनी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. रायगड जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत पाचशे एक कोटी एकसष्ट लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी देण्यात आली. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत चारशे बत्तीस कोटी रुपये आणि आदिवासी उपाययोजनेअंतर्गत एक्केचाळीस कोटी एकसष्ट लाख तसेच अनुसूचित जाती योजनेअंतर्गत अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जात आहे. रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यंदा बहात्तर कोटी रुपयांचा निधी वाढवून देण्यात आला आहे. तीनशे खाटांचे नवीन जिल्हा रुग्णालयासाठी एकशे पाच कोटी रुपये देण्यात येणार असल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. बैठकीस खासदार सुनील तटकरे आणि जिल्ह्यातील आमदार अधिकारी उपस्थित होते. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं.